ग्रुप बी मेन्सची परीक्षा झाली, कोर्समधून किती प्रश्न आले, किती कंटेंटमधून काय काय आलं या अनुषंगानं बघा. हा सूर्य हा जयद्रथ या सदरमध्ये आपण बघूयात आपल्या OTP मधून ग्रुप बी मेन्सला किती प्रश्न आले. पर्यावरणाचा अवघड कॅटेगरीमधला प्रश्न डिकेड विचारलं होतं, डायरेक्टली आपण डिकेड दिलेलं होतं की 2018 ते 2008 आंतरराष्ट्रीय कृषी दशक, शाश्वत विकासासाठी जल, अवघड कॅटेगरीमधला एन्व्हायरमेंटमधला प्रश्न आपल्या OTP मधून कव्हर होतोय. आप्पासाहेब भोसलेंचा अवघड कॅटेगरीमधला प्रश्न की इंग्रजांच्या विरुद्ध लढत असताना गोंड समाज जो आहे नागपूरचे राजेसाहेब आप्पासाहेब भोसले यांनी गोंड आदिवासी समाजाच्या मदतीने उठाव केला. डायरेक्टली पहिलं स्टेटमेंट जे होतं त्याच्यावर आयोगानं आपल्याला प्रश्न बघायला मिळतो. अवघड कॅटेगरीमधला कमी कंटेंटमधून कव्हर होणारा हिस्ट्रीचा प्रश्न, एन्व्हायरमेंटचा प्रश्न, असे वेगळ्या विषयाचे प्रश्न आपण बघितलेत. सायन्समध्ये बेसिकमध्ये 6 12 पैकी, पॉलिटीमध्ये इन जनरल 13, डायरेक्टली 9 15 पैकी, जॉग्राफीमध्ये 7 प्रश्न 10 पैकी, एन्व्हायरमेंटचा 1 प्रश्न, हिस्ट्रीचे 4 प्रश्न आणि इकॉनॉमीचे 4 प्रश्न. हिस्ट्रीमध्ये पण अवघड कॅटेगरीतले प्रश्न आपल्याला बघायला मिळाले आणि एन्व्हायरमेंटचा अवघड कॅटेगरीमधला प्रश्न, तसेच सायन्समधले पण अवघड प्रश्न आपण कव्हर केलेत OTP मधून.